नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2026 आपल्या मकर राशीसाठी कसा असणार आहे या विषयाच्या माहितीचा. सर्वप्रथम तर मंडळी, आपल्या सगळ्या मंडळींना येणाऱ्या नवीन वर्षाच्या अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतो आहे आपल्या या यूट्यूबवरील चॅनल ज्योतिष कट्टामध्ये. चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा, सोबत दिलेलं बेलचं चिन्हसुद्धा दाबा. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशी व लग्न राशी अशा दोन्ही राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा या दोन्ही राशी कुंडलीमधल्या आपल्या ज्या असतील त्याचा सुवर्णमध्य साधण्यासाठी दोन्ही राशींचा अभ्यास करा, दोन्ही राशी आपल्या चॅनलवरती पहा, समजून घ्या. तसंच मंडळी, नेहमीप्रमाणे देतो तशी महत्त्वाची सूचना ती म्हणजे आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्या राशीला सुरू आहे, त्यानुसार या गोचर ग्रहांच्या भ्रमणस्थितीचा आपल्याला अनुभव येत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य मात्र लक्षात ठेवून आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. परंतु महत्त्वाचे मिळणारे शुभाशुभ ढोबळ परिणाम कमी अधिक फरकाने मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला मिळतात आणि म्हणूनच आपण करू शकता या संपूर्ण वर्षाचं सुंदर असं नियोजन आणि लक्ष ठेवू शकता. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध, नफा नुकसान या विषयाच्या बद्दल आपल्या राशीला कोणत्या महिन्यात होऊ शकतो लाभ व नुकसान याचीही माहिती आपण विस्तृत घेणार आहोत. असेच शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणते करायचे आहेत उपाय याची माहिती व्हिडिओच्या शेवटच्या भागात, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2026 आपल्या मकर राशीसाठी नक्की काय सांगताय. वार्षिक राशीफळ जेव्हा आपण जाणून घेत असतो ते जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू ह्या पहिल्या चार महत्त्वाच्या दिग्गज ग्रहांचा अभ्यास करणं महत्त्वाचं ठरतं. गुरुग्रह हा एका राशीतून एका घरातून 13 महिन्यांसाठी म्हणजे जवळजवळ एक वर्षभरासाठी गोचर भ्रमण करत असतो. या वर्षात मात्र थोडा अपवाद आहे. गुरुग्रह चक्क 2 वेळा राशी आणि ग्रह म्हणजेच स्थान बदल करणार आहे. गुरुग्रहाचं सध्याचं गोचर भ्रमण आपल्या राशीच्या 6व्या घरात मिथुन राशीमधून सुरू आहे आणि हे राहणार आहे सुरू 1 जून 2026 पर्यंत. त्यामुळे गुरुग्रहाचा पहिला जो परिणाम आहे तो 5 महिन्यांसाठी जून 26 पर्यंत. तर त्याचा नक्की काय बरं परिणाम मिळणार आहे त्याची माहिती घेऊया. गुरुग्रह हा आपल्या राशीचा विचार केला तर तृतीय, तिसऱ्या आणि द्वादश म्हणजे 12व्या घराचं स्वामी ग्रह. तृतीय स्थान म्हणजे पराक्रम स्थान, तर 12वं घर म्हणजे व्ययस्थान. तर सध्या त्याचं 6व्या घरातून होणारं गोचर भ्रमण हे आपल्या विरोधकांच्या कारवाईला चोख उत्तर द्यायला आपल्याला मदत करेल. काही जुने गुप्त शत्रू, जुने विरोधक सुद्धा आपल्याशी या काळात हातमिळवणी करतील. त्यामुळे कार्यातील विरोध कमी होऊन कार्यातली गतिमानता वाढेल, उत्तम राहील. याच गुरुग्रहाची शुभदृष्टी कर्म, व्यय व धनस्थानावर पडत असल्यामुळे नोकरदार मंडळींना नोकरीत प्रगती, आर्थिक लाभ उत्तम मिळत राहायला मदत होईल. कामातील सहकारी, मित्रपरिवार, वरिष्ठ अधिकारी यांची योग्य मदत आणि साथ, मार्गदर्शन सुद्धा मिळेल. काही जुन्या गुंतवणुकीवरती लाभ सुद्धा पदरात पडतील, तेव्हा अवश्य प्रॉफिट बुकिंग करायला हरकत नाही. परदेशगमन, परदेशातील नोकरीची, शिक्षणाची संधी, आध्यात्मिक साधना, उपासना यामधली गती आणि प्रगती, इम्पोर्ट एक्सपोर्ट क्षेत्र, परदेश यात्रा, प्रवास, कुटुंबाचं सहकार्य, प्रगती, आर्थिक लाभ, मोठ्या गुंतवणुकी या सगळ्या गोष्टींमध्ये लाभ मिळवून देणारा हा सुरुवातीचा कालखंड आपल्यासाठी राहणार. पुढे 1 जून ते 31 ऑक्टोबर कुंडलीच्या सातव्या घरातून गुरु गोचर करतोय, कर्कट याच्या उच्च राशीमध्ये. त्यामुळे हे ग्रहाचं शुभ भ्रमण अत्यंत अनुकूल राहील. व्यवसाय, भागीदारी, संतती, विवाह, व्यक्तिमत्व विकास, नवीन कार्याची सुरुवात, उच्च शिक्षण, कोर्ट कचेरीमधलं यश अनुभवण्यासाठी. त्यामुळे यामधलं मनासारखं यश मिळवून देण्याची संधी जून ते ऑक्टोबर या काळात मिळताना दिसेल. याचा योग्य लाभ मात्र आपल्याला घेण्यासाठी तत्परता दाखवणं गरजेचं राहील, कारण 31 ऑक्टोबर नंतर गुरुग्रह राशीच्या 8व्या घरात येत आहे, ज्यामध्ये प्रगतीचा, यशाचा वेग मात्र काहीसा मंदावताना दिसेल. आणि म्हणून मंडळी ऑक्टोबरपर्यंतचा कालखंड फार महत्त्वाचा आहे. त्यामुळे पहिले जे 10 महिने आहेत ते महत्त्वाचे असतात जीवनातला योग्य तो परिणाम साधण्यासाठी. आता जाणून घेऊया शनी महाराजांचं गोचर भ्रमण कसं काय आहे. शनिग्रह हा आपल्या राशीचा स्वामीग्रह असून आपल्या राशीच्या प्रथम व द्वितीय स्थानाचा स्वामीग्रह आहे. प्रथम स्थान म्हणजे स्वभाव, पिंड, व्यक्तिमत्व, तर द्वितीय स्थान म्हणजे धन, कुटुंब आणि वाचा. अशा शनिग्रहाचं या संपूर्ण वर्षभरामध्ये गोचर भ्रमण राशीच्या तिसऱ्या घरातून मीन राशीमधून सुरू राहणार आहे. त्यामुळे कामानिमित्त घरापासून लांब राहावं लागलं तर ते उत्तम राहील, फायद्याचं राहील. प्रवास करावे लागले तर अवश्य करा, काही फायद्याची समीकरणं यामधून जुळून यायला मदत मिळेल. शेतजमीन, शेतीकाम, तंत्रज्ञान, शेअर मार्केट, गुंतवणूक सल्लागार, कायदा, लॉ, आधुनिक तंत्रज्ञान, मशिनरी, गाड्यांचं गॅरेज, ऑटोमोबाईल, बांधकाम, मातीकाम, लोखंड, तेल, पेट्रोलियम, खाणकाम अशा विषयामध्ये ज्यांना प्रगती करायची आहे, नवीन शिक्षण घ्यायचं आहे, त्यांच्यासाठी हे वर्ष शनी महाराजांच्या अंमलाखाली उत्तम लाभाचं आणि प्रगतीचं राहील. कुटुंबाच्या दृष्टीने घेतलेले महत्त्वाचे जमीन जुमल्याचे प्रश्न, शेतीविषयक प्रश्न सोडवण्यासाठी हे वर्ष शुभ व अनुकूल अशी साथ देईल. आता जाणून घेऊया राहू आणि केतूचं गोचर भ्रमण आपल्याला नक्की काय सांगतं. राहू आणि केतू या वर्षाच्या शेवटच्या महिन्यात राशी आणि स्थान बदल करणार आहे. त्यामुळे बऱ्यापैकी वर्षभर सध्या तो ज्या ठिकाणी आहे तिथून चांगली फळं देतो आहे. राहू आणि केतू अनुक्रमे कुंडलीच्या दुसऱ्या आणि आठव्या घरातून कुंभ व सिंह राशीमधून अनुक्रमे गोचर भ्रमण करत राहील. त्यामुळे कोणती आर्थिक गुंतवणूक आणि व्यवहार करतेवेळी लोभ सांभाळायचा आहे, नाहीतर आर्थिक नुकसान होऊ शकतं.
मात्र वास्तू, ज्योतिष, रेकी, हिलिंग, मंत्रशास्त्र अशा गूढ विषयांचा अभ्यास करण्याकडे मात्र चांगला कल राहील व त्यामध्ये नव्याने करिअर सुरू करण्यासाठी हा राहू केतूचा ग्रहयोग साथ सुंदर देईल. म्हणजे आपल्याला सुद्धा अशाच रीतीने वैयक्तिक कुंडली किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असेल किंवा या संपूर्ण वर्षाचं मार्गदर्शन 2026 कसं राहील डिटेलमध्ये माहिती करून घ्यायची असेल तर अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे केलं जातं मार्गदर्शन याची आधी माहिती घ्या आणि नंतर आपले अपॉइंटमेंट अवश्य बुक करा. हे मार्गदर्शन ऑनलाईन पद्धतीने फोनवरून करत असल्यामुळे देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे आपणही आपल्या घरबसल्या सहज मार्गदर्शन घेऊ शकता. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163. हा थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. म्हणजे आता जाणून घेऊया काही महत्त्वाच्या इतर ग्रहांच्या गोचर भ्रमणाची स्थिती परिस्थिती. पहिलं म्हणजे बुधग्रह. बुधग्रह आपल्या 6व्या आणि 9व्या घराचा स्वामी ग्रह आहे, म्हणजेच आपल्या भाग्यस्थानाचा स्वामी. तरीही वर्षाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजे 10 एप्रिल ते 30 एप्रिल 2026 या काळात पराक्रम स्थानातून तो त्याच्या नीच राशी म्हणजे मीन राशीतून गोचर भ्रमण करणार आहे. अशा वेळेला अति आत्मविश्वास, नको असलेलं धाडस आपलं आर्थिक नुकसान करू शकतो, म्हणून सावधानता ठेवा. कागदपत्रांच्या बाबतीतले अर्धवट कागदपत्रांमुळे आपली डोकेदुखी हा वाढवू शकतो, त्यामुळे कोणत्याही कागदपत्रांच्या बाबतीत काळजी घ्या. वेळेत आपली सरकारी कागदपत्रांची कामं पूर्ण करायला प्राधान्य द्या. तसेच या काळात कोणतेही काम मध्यस्थांच्या मार्फत करून घेतेवेळी प्रचंड सावधानता ठेवा. एकदम विश्वास ठेवून अवलंबून राहून काम करू नका. आपलं स्वतःचं लक्ष त्या कामावर आवर्जून द्या. विशेष करून या काळात लांबचे किंवा परदेशातील प्रवास करणार असाल तर आपल्या महत्त्वाच्या वस्तूंची काळजी घ्या. विशेष करून कागदपत्र चोरीला जाणं, हरवणं, गहाळ होणं असा अनुभव येऊ शकतो, त्यामुळे सांभाळा. मात्र 29 मे ते 22 जून, 7 जुलै ते 5 ऑगस्ट, 7 सप्टेंबर ते 26 सप्टेंबर या काळात होणारं बुधग्रहाचं शुभ भ्रमण आपल्याला अत्यंत शुभ फलदायी राहील. नवीन कामं मिळवून देण्यासाठी, आपल्या कार्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी, प्रवासासाठी, कागदपत्रांची कामं उरकून घेण्यासाठी या काळात काही नवीन लोकांच्या ओळखीसुद्धा फायदा मिळवून द्यायला मदत करते. जवळच्या लोकांकडून आपल्या कार्याला चांगली मदत या काळात मिळताना दिसेल. नोकरदार मंडळींना कामाच्या ठिकाणी प्रमोशन, पगारवाढ या संदर्भातलं चांगलं यश या काळात मिळेल. जी मंडळी लेखन, मीडिया, वर्तमानपत्र, ट्रॅव्हल्स अँड टुरिझम अशा क्षेत्राशी जोडलेली आहेत, त्याचबरोबर पब्लिकेशन, सोशल नेटवर्किंग, पत्रकारिता, स्टेशनरी, प्रिंटिंग प्रेस, छपाई काम, इव्हेंट मॅनेजमेंट अशा क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत, त्यांना या काळात कामातील चांगली गती आणि प्रगती साधायला मदत मिळेल. तर ज्यांना नव्याने या क्षेत्रात पदार्पण करायचं आहे, कार्याची सुरुवात करायची आहे, ते सुद्धा अवश्य विचार करू शकतात. पुढचा ग्रह शुक्र.
शुक्र ग्रह हा आपल्या पंचम या शुभस्थानाचा व दशम म्हणजे कर्मस्थानाचा स्वामी ग्रह. 1 मार्च ते 25 मार्च 2026 या काळात मीन राशीतून म्हणजे उच्च राशीतून कुंडलीच्या पराक्रम स्थानातून त्याचं गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. त्यामुळे कामानिमित्ताने जवळपासचे प्रवास, परदेशातील प्रवास हा घडवताना दिसेल, जे आपल्या कार्यक्षेत्रातील यशप्राप्ती, कार्यविस्तार आणि आर्थिक लाभासाठी शुभ परिणामकारक राहील. तसेच संततीचा निर्णय घेण्यासाठी, आपल्या मुलांच्या बाबतीत कोणत्याही प्रकारच्या मांगलिक, धार्मिक, आर्थिक कामाचं नियोजन करण्यासाठी, मुलांच्या विवाहाचा निर्णय घेण्यासाठी अतिशय उत्तम परिणामकारकता देणार आहे. काही मौल्यवान वस्तूंची खरेदी करणं, शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुकिंग करणं, नवीन गुंतवणूक करणं उत्तम राहील. अवश्य त्या संदर्भातलं नियोजन या काळात करण्याचं नियोजन करा. तर 19 एप्रिल ते 14 मे, 2 सप्टेंबर ते 5 नोव्हेंबर, 22 नोव्हेंबर ते 31 डिसेंबर 2026 या काळात अनुक्रमे वृषभ व तूळ या स्वतःच्याच राशीतून शुक्र गोचर भ्रमण करत राहणार असल्यामुळे आपला आर्थिक नफा आणि लाभ वाढवायला मदत करेल. संधीवर लक्ष ठेवा. मात्र 1 ऑगस्ट ते 2 सप्टेंबर, 5 नोव्हेंबर ते 22 नोव्हेंबर या काळात शुक्र ग्रहाचं कन्या राशी म्हणजे नीच राशीतून होणारं भ्रमण, तेही लाभस्थानातून, त्यामुळे आपल्याला विद्याभ्यास, गुंतवणूक, प्रॉफिट बुकिंग, परदेशगमन या काळात जर काही निर्णय घेताय तर काळजी घेऊन निर्णय घ्या, आर्थिक नुकसान होऊ शकतं. रवी ग्रहाचा अभ्यास केला तर आपल्या राशीच्या अशुभ अशा 8व्या घराचा हा स्वामी ग्रह आहे. 14 एप्रिल ते 15 मे आणि 17 ऑगस्ट ते 17 सप्टेंबर या एक एक महिन्याच्या काळात रवीचं होणारं गोचर भ्रमण मेष आणि सिंह राशीतून सरकारी क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या मंडळींना मात्र लाभाचं राहील आपल्या कामाच्या ठिकाणी, त्यामुळे अवश्य लक्ष द्या. मात्र 17 ऑक्टोबर ते 16 नोव्हेंबर या काळात कर्मस्थानातून, दशमस्थानातून तूळ या त्याच्या नीच राशीतून रवीचं गोचर भ्रमण आपल्या कार्याच्या ठिकाणी मात्र जरा काळजी घ्या, कार्याच्या नोकरीच्या अनुषंगाने असं सांगत. तसेच कुटुंबातील वडीलधारी मंडळींच्या आरोग्याच्यावर काही आर्थिक खर्च तो त्या काळात करेल, घडवेल. मंगळ ग्रह. मंगळ ग्रह आपल्या राशीच्या सुख आणि लाभस्थानाचा स्वामी ग्रह. वर्षाच्या सुरुवातीच्या काळात म्हणजेच 15 जानेवारी ते 23 फेब्रुवारी, 11 मे ते 20 जून या काळात अनुक्रमे मकर व मेष राशीमधून शुभ परिणाम आपल्या राशीला निर्माण करताना दिसेल. त्यामुळे काही धाडसी निर्णय घेण्यासाठी, जमिनीच्या व्यवहारात कामकाज वाढवण्यासाठी, खरेदी विक्री गुंतवणूक करण्यासाठी या मंगळ ग्रहाचा शुभयोग राहणार आहे. तसेच मंगळाचा शुभयोग इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, पॉवर, ऑटोमोबाईल क्षेत्रातील मंडळींना या काळात विशेष चांगली मदत करेल, लाभ देईल.
मात्र 18 सप्टेंबर ते 12 नोव्हेंबर 2026 मंगळ ग्रहाचं कर्क राशीतून होणारं भ्रमण हे अशुभ राहील. आपल्या जोडीदाराच्या आरोग्यावर त्या काळात लक्ष द्या असं सांगतोय. विशेष करून उष्णतेचे आजार, ब्लड प्रेशर, रक्तन्यूनता, स्किन इन्फेक्शन या संदर्भातल्या स्वतःच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घेणं गरजेचं राहील. तसेच हा मंगळ ग्रहाचा योग कुंडलीच्या 7व्या घरात होत असल्यामुळे जी मंडळी भागीदारीमध्ये व्यवसाय करतायत त्यांनी आपल्या भागीदाराबरोबर सामंजस्याने या काळात घेणं महत्त्वाचं राहील. जी मंडळी जमिनीच्या खरेदी विक्री व्यवहारात कार्यरत आहेत त्यांनी कामाच्या ठिकाणी जाणीवपूर्वक या काळात अधिक प्रमाणामध्ये लक्ष देणं महत्त्वाचं राहील आणि आपल्या जोडीदाराबरोबरचं नातेसंबंध सांभाळणं सुद्धा. मंडळी, ही होती आपल्या मकर राशीची ग्रहस्थिती या नवीन वर्ष 2026 मध्ये. या वर्षातले शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला आपल्या पंचम आणि नवम स्थानाची साधना उपासना वाढवायची आहे वर्षभरात, म्हणजेच महालक्ष्मी व महाविष्णू यांची उपासना. यासाठी रोज महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 3 वेळा पठण सुरू ठेवा. त्याचप्रमाणे मंगळवार, शुक्रवार, पौर्णिमा, अष्टमी या दिवशी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 16 पाठ देवघरामध्ये श्रीयंत्रासमोर बसून केल्यास उत्तम राहील. ज्यांना रुद्राक्षाबद्दल आवड आहे त्यांनी आपल्या पूजेमध्ये एकमुखी किंवा 11मुखी रुद्राक्ष अवश्य पूजेत ठेवावं, त्याचं रोज दर्शन घ्यावं. तर व्यावसायिक मंडळीने कुबेर लक्ष्मी यंत्र आपल्या तसेच वास्तू इंद्राणी यंत्र आपल्या व्यावसायिक स्थानात उत्तर किंवा पूर्व दिशेच्या भिंतीवर स्थापन करावं. बुधवार आणि एकादशी या दिवशी विष्णू सहस्त्रनामावलीचा पाठ सुद्धा आपल्या राशीच्या सर्वच मंडळींनी आवर्जून मुद्दामहून करावा. मंडळी, या आध्यात्मिक साधना आणि उपासना आपला आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायची ही आपली मानसिक तयारी करून घेतात. अशीच आध्यात्मिक साधना आणि उपासना करण्यासाठी, जाणून घेण्यासाठी आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने दत्त महाराजांची पवित्र भूमी सांगलीजवळील नृसिंहवाडी येथे भरगच्च अशा आध्यात्मिक कार्यक्रमाचं आयोजन येणाऱ्या नवीन वर्षाच्या पहिल्याच महिन्यात 3 दिवसाची आपण सुंदर अशी योजना केलेली आहे. म्हणजे जानेवारी 2026 तारीख असणारे 9, 10, 11 शुक्रवार, शनिवार, रविवार. कार्यक्रमाची अधिक माहिती घेण्यासाठी आपली नाव नोंदणी करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून माहिती करून घ्या. तसेच मंडळी, हा कार्यक्रम नक्की कसा असणार आहे त्याची संपूर्ण विस्तृत माहिती आणि आपण स्वतः जर नृसिंहवाडीला जात आहे तर कसं दर्शन घ्या, काय आहे तिथलं महात्म्य, ह्या माहितीचे दोन्ही व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये प्रकाशित केले आहेत. त्यांची लिंक खाली दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अवश्य ते व्हिडिओसुद्धा.
मंडळी, आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने ह्या वर्षभरामध्ये 3 पुस्तकं प्रकाशित झाली आहेत. विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलन केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर आम्हाला व्हाट्सअप करा. तसेच मंडळी, परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला अप्रतिम ग्रंथ श्री सप्तशतीगुरुचरित्रसार, स्त्री पुरुष आबाल वृद्ध याचं वाचन पारायण करू शकतात. असं अप्रतिम 700 ओव्यांमध्ये रचलेला हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच अष्टोत्तर शतनामावली 108 नावांचं संकलन केलेलं हे पुस्तक, 24 अशा विविध देवदेवता आणि महत्त्वपूर्ण ग्रहांचं 108 नामांचं संकलन 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध प्रकारची ग्रहांची यंत्र, शिवपिंड, विविध रुद्राक्ष, विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती एकाग्रता वाढीसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी आपल्या वास्तूत कार्यालयात ठेवता येण्यासारखं श्रीयंत्र, कुबेर यंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सुदर्शन यंत्र, वास्तू इंद्राणी यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, मेरुश्री यंत्र, लक्ष्मी कवडी ही सुद्धा आपल्याला ऑर्डर करायची असतील तर आधी व्हाट्सअप करा, माहिती घ्या, ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, धूपदीप पात्र आपल्या वास्तूतली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी अवश्य ऑर्डर करा, माहिती डिस्क्रिप्शनमध्ये आहे. मंडळी, असे नवीन वर्ष आपल्या राशीला सुख समृद्धीचं जावो हीच भगवंत चरणी प्रार्थना. घेऊया ही विश्रांती या ठिकाणी. पुढच्या भागामध्ये कुंभ राशीची माहिती जाणून घेण्यासाठी अवश्य भेट द्या आपल्या चॅनलला पुन्हा एकदा. तसेच दर महिन्याचं मासिक राशी भविष्य आणि दैनंदिन राशी भविष्य अवश्य आपल्या चॅनलवरती पाहत जा. या डिसेंबर महिन्याचं सुद्धा प्रकाशित झालेलं आपले राशीची माहिती मासिक राशी भविष्याची अवश्य घ्या. मंडळी, कळावे लोभ असावा. धन्यवाद.